वैताग आला या कामानी. हा, एकटीनेच करायचं सगळं काम. वैतागून गेले बाई मी तर, काय दसून गेले बा, काही खरं नाही. आता येईल आणि झालं का जेवण, आणि झालं का कालवण, आणि झालं का भाकरी. आता येईलच बघा ओरडत ओरडत.
ए, काय करा
झालं. अगं बाई काय नाव घेतलं सैतान हजर.
ऐक ना, जेव्हा दे मला लय भूक लागली.
काय जेवायला होय?
हा जेवण.
जेवायला देते, पण असं करा, एवढा कांदा चिरून द्या.
आता कांद्याचं काय मध्ये
हम्म, कांदा चिरा, मी जेवण बनवते पटकन. अजून काहीच नाही केलेलं मी, कालवण नाही, भाकरी नाही, काहीच नाही.
काय नाही केलं तू काढू काय केलं मग?
हा, काहीच नाही केलं. आता चाललंय काम, काय केलं म्हणजे काम चाललं तर.
अरे एक घरी कधी दोनच माणसं पण तर दोघं जेवण करता येत ना.
काय का आता मग काय लोक माणसं मग काय काय करायला झालं मग काय झाडून आहे, लुटून आहे, पाणी भरायचं होतं, लाईट गेली आता. चिरा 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 कांदा चिरा, काय नाही केलेलं अजून मी.
स्वयंपाक केला मी चिरायला
हा चिरा कांदा एवढा चिरा, कांदा चिरा. मी तर बरोबर आता पोहेच करते, पोहे पोहे.
होय हो, वाट लावा माणसाला.
हम्म.
काय बाबा लग्न केलं ना ते बरं झालं.
चिरा की बाय पटापटा चिरा की.
चिरतो बाबा चिरतो
हम्म, चिरा.
चिरतोय, पुढे नाही जात नाही घेऊन. नसतं लग्न केलं ना काय बाबा, हे असं हे असं ना पाळी आली.
हा, नसतं लग्न केलं ना मलाच पस्तावा आलाय लग्न करून.
हा मला ड मला डबल प्रस्ताव आलाय असं.
सगळे तसेच म्हणतात लग्नाच्या आधी.
मग मी घरात आणलंय ना, मग घरात कामं करू शकत नाही, गावावर काम आहे मला बरोबर करायला लावलं.
करा करा, दोघांनी करायचं.
हा दोघांनी करायचं आणि आणि बाहेरचं करतं का नाही?
काय मी एकटीनेच काय उक्त नाही घेतलं तुम्ही. बाहेरचं करता मग आता काय बाहेरचं मी काय करणार होते बाहेरचं.
माझा चिरा लावलाय मला.
अहो चिरा नीट चिरा की.
मग याच्यावर काय ठेवायला कापू का?
हा, काय नाही ठेवायला, मी उचलून येते.
हो
नुसतं उठायचं सुटायचं, मग दुसरी काम बघत बसायचं.
लय बडबड करते ना का?
इथं माणसाने काय करायचं का?
मस्त जुळत बरं झालं असतं. काय मला वैतागवादी लय त्रास देते त्रास.
हा, नाही तर मला झालाय वैताग लग्न करून, मरणाचं मोर मोर करायचं.
हा झाला कांदा चिरायचा. हा आता आता एक तरी काम करायचं का नाही? आता मला आंघोळ करायची, थोडं आंघोळ करायची, थोडं पाणी तापल्या कधी सण तेवढं.
जा आता पाणी टाकून घ्या, आंघोळ करून तुम्ही.
ए यार काय पाहिजे मग?
मला टाइमच नाही अजिबात. तुम्ही मला लय वैताग देऊ नका. मला नाव वैतागून सोडले तुम्ही कामाने.
हो
बघा, नाही तर मग मी रा माहेराला निघून जाणार आहे.
येऊन जायचं माझ्या नको भीती दाखवायचा मला.
माहेराची भीती नाही मग आता तुम्ही अजिबात सुखच देत नाही बाई मला.
काय चूक मी दोनच माणसं त्याच्यात आणि काय चूक देणार?
उठल्यापासून झोपेपर्यंत सुखच नाही मला अजिबात.
हो मी काय सांगतो मला माहिती आहे का? मला पाणी सुद्धा मला बाकी काय माहित नाही.
नाही, मी नाही देणार पाणी सोडून तिकडं तापवून पाणी सोडून घ्या.
यार
हे बघा, नाही तर मग मी जेवण बी नाही लवकर बनवायचं.
काय नशिबालाच कसं काय यातली माणसं आहेत, काय कळत नाही. हा
मी नसते काय करत, मला स्वयंपाक करायचा आहे.
बरं बरं लवकर बरं लवकर.
हा बनवते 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 आता काहीतरी बेसन बेसन
काय बनणार? माझ्या ना नशिबाला आहे ना, आता काय सांगू तुला, या असं दरवेळेसच येत आहे. आता जेवायला आता किती वाजले किती वाजले किती वाजले किती वाजले जेवायला सुद्धा द्यायला नाही.
अरे बाई, आता कांदा चिरला म्हणून काय वेगळं झालं काय? जेवायला सुद्धा द्या नाही, मग आता माझं होईल तेव्हाच नाही भेटेल जेवायला.
हो मी काय सांगतो माझे, हो बाई, मी तुला हात जोडून विनंती आहे माझी, मला जेवायला टायमिंगला द्यायचा, परत मी टायमिंगला तरी द्यायचा, चुकला असलं तर माफ कर, पण दी.
झालंच नाही अजून. तुम्ही वैतागले, मी नाही वैतागले काय, मी पण मस्त वैतागले आता.
काय वाईट इथे एक घर नाही, दोन माणसं नाही.
हा
हा ते बा काय माहिती का, हॉटेलवर जेवायला गेलं ना ती परवा लागतं, दोन रुपये गेले लागतं तरी.
हा मग जा जा हॉटेलवर जेवायची तर जा जेवायला.
हा ते जरी टायमिंगला जेवायला हाका मारली तर लोक येते.
हा जा. हा जा जा जेवायला जा.
हा जातो बाहेर बघा तुम्ही.
हा जा.
आता घरी जातच नाही, लय त्रास दिलाय, घरी जातच नाही बस. आता बघू घरी जायचं का नावच काढत नाही.
एक एक कंपास पाहिला गलत होत.
किती वाढले जेवण.
ए मित्रा, अरे का का बसला?
बरं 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 झालं बा, ये बरं झालं बा, तू तरी आला माझं दुःख हलकं करायला.
हा का
लय कुठे गेला होता?
<laughs> गेलतो टंपास मारला, काय मी पडलं जरा.
अरे काय बाबा काय सांगत
काय इतका चिंता गती काय आहे?
काय घरातली कथा आता कवर सांगू, घरोघरी माती तुली पण तरी सांगतो.
काय झालं?
आता किती वाजले बा, किती वाजले? अकरा, आता अकरा बारा वाजत आल्या. जेवण पहिले बाया किती चांगल्या होत्या, पाठ जेवाय देत होत्या, बरोबर का नाही?
बरोबर आहे. हा अरे सगळ्यांची तीच बॉम्ब आहे, माझं बी तसंच आहे.
आत्ताच्या बाया काय चाल
त्याच्यासाठी मी काय करतो माहिती आहे का, सकाळ सकाळ जायचं, एक टंपास मारला ना यायला कामच ओके, टेन्शन गायब.
हा टांपा काय टप्पास, मला टेन्शन आले माझ्या घरात, मी घरातून निघून आले बाहेर, इथं बसलो झाडाखाली.
अरे निवळ झाडाखाली येऊन बसून टेन्शन जात का?
नको तुला काय सांगतो आता, मग काय केलं पाहिजे?
चल माझ्या बरोबर, एक टंपास दिला ना तुला टेन्शन गायब, पण तू बी नीट होशील.
हा
हा मग यायला
असं म्हणतो तू, खरं टेन्शन मध्ये नाही दिसत बघ.
अजिबात टेन्शन घ्यायचं नाही.
अरे आता काय तुला दिसतं का माझ्या चेहऱ्यावर ते कसं हसू दिसतंय का, दिसतंय खुश दिसतंय का?
नाही नाही, माझं ऐक, माझ्या बरोबर चल, एक दोन टंपास मारले का यायला गायब, सगळंच गायब.
टेन्शनच काय?
हा ऐक माझं,
चल, तुझं ऐकतोच मी आज.
हा, पैसे आहे का? पण पैसे आहे.
काय करता का?
मला कमी पडले होते म्हणून एक टप्पाच कमी पडला. आहेत ना.
काय पडले का?
हा.
ते संकेत गाव काय मी काय हे केलेलं नाही.
अरे चल मग, पैसे असले ना याला काय गाव खरेदी करू आपण.
आता उभा करीत हा आता घरी घरी जातच नाही, तिकडे रस्त्यात चल, मला बी काय बस.
हा.
मला वाटलं होतं काय एवढा रागीन तडतडत निघून जाईन माणूस. हा, मी आपले कांदा चिरा म्हणले फक्त, मी काय जास्त काय बोलले बाय, एवढा राग यायचा कार झाला. पण मी प्रेमाने म्हणले, त्याला एवढा राग येईन मला नव्हतं वाटत बाय. काय करावं बाय आता, भूक तर लय लागली, भुकाला दम बी निघा नाही.
संजू, ए संजू, बापरे, इथं संजू मंडळी.
तिथंच घर आहे ना हे.
अहो, संजू दिसत नाही.
काय माहिती कुठं गेल्या. सकाळी आलं तर घरी जेवायचे म्हणलं तर मी आपलं राग राग म्हणले त्यांना की चिरून द्या कांदा, कुठं उलच करू लागा म्हणलं, तर ते राग राग निघूनच गेले सकाळी, काय आलंच नाही अजून.
हा हा.
आता पाच दोन वाजल्यात, भूक पण लागली मला लय.
अहो, एवढ्याशा गोष्टी नाही रागवणार तो माणूस.
हा ना, मी पण आपले अं, प्रेमापोटी बोलले.
तसं नाही सर, एवढंच नाही, ह्या बायकून काहीतरी एखादा,
हा.
अ ह्या बायको म्हणजे काय, मी कशाला काय म्हणू? हा,
अहो काहीतरी येडावाकडा शब्द गेला असेल ना.
अ- अहो नाही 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 नाही.
येडावाकडा शब्द नाही आला. नवरा बायकोच्या भांडणात थोडंफार बी नको होय बोलायला.
ऐकून घ्या, त्याचं म्हणणं काय आहे की एखादा तुम्ही शब्द बोलला असेल ते त्याला लागला असेल जिवारी.
नाही तर
आणि लागायसारखं काय म्हणले मी?
आता आम्हाला तरी काय माहिती तुमचं काय काय बोलणं झालंय.
लागायसारखं काय म्हणले मी? अ, कांदा चिरून द्या म्हणले, हा माहेरची भीती दाखवली, मग आता मी खरंच जाईन काय माहेराला?
मग तुम्ही म्हणले काय मला माहेराला जायचंय.
हा, मी म्हणलं नाही काम करू लागलं तर मी जाईन माहेराला, एवढंच म्हणले मी. आणि तुम्ही काय लागले सांगायला?
त्याची तरी काय चूक आहे.
हा हा.
मी बाई काय म्हणली, नाही करू लागत ना, मी मारायला जाईल. मग मारायला जाईल म्हणलं कोणत्या नवऱ्याला
अगं बाय, मग तुमची बायको नाही का म्हणत कधी तुम्हाला?
अहो पण ते जरा तुम्ही प्रेमाने बोलले असते, अहो मला माहेरी नेऊन सोडता का, मला माहेरी जायचंय,
आणि असं
आता प्रेमाने अ, प्रेमाने मग काय राग राग म्हणले काय?
तो आला असता की. आता
प्रेमानेच तर म्हणले की.
आम्ही एवढा राग रागाने काय गेला तो?
राग राग गेला मग मला काय माहिती एवढा राग येईन म्हणून. आणि तुम्हाला नाही माया येत असेल तर आणा ना शोधून.
नाही नाही, आता हा पहा त्याचा स्वभाव आम्हाला माहिती म्हणूनच आलोय, आणतो शोधून आम्ही.
हा हा, मग जा आणा शोधून. हा
पण अं, तुम्ही जरा थोडं संयमाने घ्या ना.
असं.
शांत व्हा ना. हा कोणी, अहो कोणी अग्नी कोणी पाणी व्हावं लागतं.
हो बाई, तुम्हाला लईच पुळका यायला लागलाय माहिती
काय एवढं तुम्ही जर दारू सारखं म्हणलं ते नवरा का कोण आहे तो?
असं.
हा
अहो घरोघरी मातीच्या चुली, आता चुली राहिल्यात का? गॅस आलाय, तशी माणसं आता गॅसवरच राह गॅससारखंच वागायला लागल्यात.
आता
पटकुनी त्यांना लगेच अं, राग येतोय.
मग आणा बघून जा.
बरं बरं आणि बापुराव,
हा, आणि सांगा म्हणा वा जेवायला वाट बघत आहेत मंडळी.
हा पण त्यांना घेऊन आलं जरा प्रेमाने बोला, नाही तर परत बसताना भांडत.
हा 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 या.
आणि त्यांना घेऊन येतो आम्ही बरं का.
हा, नाही जेवले अजून.
जेवले नाहीत ना आम्ही जेव त्यांच्याबरोबर दोन घास मग.
हा हा हा,
नाही नाही, त्यांना जेव घालो आणि मग जाऊ.
हा आपण बी जेवून जाऊ ना.
हा चला, तुम्ही तर नुसतं खायच्याच मागचे.
या या लवकर या.
आता कुठं शोधायचं बापूराव?
पाहायचं गावात काय आपल्याला माहित नाही पुढं असेल.
कस काय औषध आहे हा?
रामभाऊ, तो खरा माझा जीवाचा मित्र का, तो माझं टेन्शन सगळं दूर केलं.
अरे मग पण बोललोच होतो ना मी, एक दोन टप्पाच मारले की टेन्शन काय.
येच याला म्हणतात मित्र. काय लय झाली का रे थोडीशी डोळं लाल लाल करते जायची. याला म्हणतात आज कोणाची दया नाही करायची आणि मया बी नाही करायची. आज मी एकटाच वाघ. हम्म.
असं असं औषध घेतलं ना टेन्शन राहतच नाही.
आता
हा.
काय सांगितलं?
लक्षात ठेवायचं. हा.
बस, तू जवळचा जोडीदार माझा, बाकी कोणीच नाही.
हा.
इलेक्शनला
मग
आज मला कळाली खरी जीवनाची किंमत.
विनाकारण हा घेणं देणं जमलं बाबा नाही पाहिजे.
हा
आता टेन्शन
नाही आता थोडं चालू आता एकच
बस
एकदम फ्री.
जागा आहे.
आज आज
औषध भारी झार औषध आहे का नाही हा.
आता तेवढंच बघायचं बरं का.
आज भरपूर
तेवढं तेवढं तिथं असणार
हा चालेल. हा चालतंय
अरे तू भेटला म्हणून
शंभर टक्के.
चालतंय.
माझं बी भागलं ना.
किती असतात गप्पा मारीत
ये
काय बाबा आता हा
होय रामभाऊ,
जाऊ दे, आपण एकटेच आहे आपल्या जीवनात.
ए संजू,
कोण आहे
आता तू ओळख नाही का? बस का,
कोण आहे तुम्ही?
माणसं आहेत आम्ही माणसं.
रामभाऊ
अरे आपल्या गावातले आहेत ना.
होय ना.
गावातले?
हा मग
हा बोला की,
अरे तुझा मित्र आहे.
हा बोला बोला, काय म्हणताय?
अरे का गेल्यासारखं का बोलतोय?
आज मी औषध घेतलंय राम भाऊ ना, मी असा खरा जोडदार कधीच मिळणार नाही कोणाला.
कशाच बरं
कशाचं औषध घेतले रामभाऊ?
टेन्शन फ्री, टेन्शन फ्रीच औषध आहे.
टेन्शन फ्री राम भाऊ म्हणतो तेच खरं.
पिले काय झालं?
आणि मग काय हो आता हा होय ना.
वास येतोय.
अजिबात टेन्शन नाही आता.
गडी कधी नाही ना पिणार कधी नाही पिणार तिथे त्या जाऊ दे हो गडी.
हा हे आहे पेताड. त्याने नाद आलो काय रे याला?
त्या पाहिजे काय चुक यांचं वाटतं
हो संजू, काय झालं?
हम्म. काय सांगाय तुम्हाला,
हा
मी
काय झालं काय सांग बरं आम्हाला.
घरी भांडणं झाली नवरा बायकोची, टेन्शन आलं, टेन्शन घालवलं.
बापुराव बसा.
हा.
अरे भांडणं कोणाच्या घरी होत नाही नवरा बायकोची.
सगळे ते
माझी
हा
माझी झाली माझी सांग राम भाऊ, माझ्या बायकोवर माझी भांडणं झाली आज. बायको माझं ऐकत नाही, मग मी काय करायचं? उठून सुट माहेरची धमकी देते मला मला.
ऐकलं का? आहे का?
नाही बापुराव, तुम्ही म्हणतो ते खरं आहे.
हा
मग एका हातात टाळ नाही वाजत.
रामभाऊ,
अगदी बरोबर आहे.
आपल्याला परत जावं लागणार.
संजू, अरे म्हणून काय हे औषध घ्यायचं असतं का?
हो,
हा,
आज टेन्शन फ्री झालोय मी.
अरे वाढलं मला टेन्शन.
काय बाबा
हा
रामभाऊ
टेन्शन कमी झालं का वाढलं? कमी झालं ना, औषध टेन्शन फ्री आहे.
चल, तुझ्या मंडळी बोलावलंय तुला.
अजिबात नाही. आजच्या दिवशी तरी तुम्ही मला कुठं न्यायचे नाही.
बापरा उचला याला.
ए तू थोडा ऐक बाबा, ती तू मंडळी
चल
आज कोणी नाही मला, मी सेफ एकटाच आहे.
तू संजू,
तर तर
संजू, तुला तुला जोडीदारीची किंमत आहे का नाही?
जोडीदार माझा आज रामभाऊ आहे.
तो भेटला तेवढा बाद झाला.
आज न टेन्शन फ्री माणूस.
अरे बाबा चल, उठ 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 उठ
चल, तू तुझा प्रपंच लयाला जाईन रामभाऊच्या नादी लागून.
रामभाऊ काय बोलते ते?
उठ उठ उठ.
ए रामभाऊ, तर सटक तू इथून चल, तुला जोड्याने सांगतो. उठ उठ उठ, चल हा चल, पळ पळ,
आज रामभाऊ जोडीदार हो पाठवू नको. राम रामभाऊ
अरे
चल, चला लाग,
रामभाऊ अरे रामभाऊ,
पळ. काय चल, ते चप्पल घाल पाहत.
ते बोल ते बोल.
तुम्ही रामभाऊला हाकलून दिलंय. खरा जोडीदार याच अजिबात नाही.
चल चल, चप्पल घाल.
आज मी टेन्शन फ्री.
अरे बाबा त्या टेन्शननी चांगलं नाही हे बाबा.
चप्पल सुद्धा घालायचं ना.
हा चांगला माणूस तू. हा
आज रामभाऊ एक नंबर मला गावात मिळाला.
नाही चांगले.
हा मिळाला.
माझ्या घरी माझी किंमत नाही ठेवली.
काय का
आज बरोबर नाही मी कोणाला ना, मी आज एकटाच आहे. नाही ते तुम्हाला मी म्हणून सांगतोय.
हा हा, चल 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 आणि चल घरात.
काय आपल्याला नसलं.
कोणाचं घर
अरे बाबा तुझं चल
अरे बाबा,
माझं, माझं कोणीच नाही.
चल चल चल.
आज मी एकटाच आहे.
अरे कशाचा एकटा आहे बाबा, बा बायको घरी वाट बघते.
अरे बाबा
अगं बाया,
ठेवा का आणलं संजूला.
काय
आणलं का नाही बाई? हा आणलं का नाही?
हा पटतंय का तुम्हाला? हा रागा रागा निघून गेला आणि पिऊन आलं काय?
मी आज पे टेन्शन फ्री.
हा
आज मला कोणाची गरज नाही. कोण आहे
अगं बाया, कुणाची गरज नाही माझी, कुणाची गरज नाही. हा बाहेर निघून गेलं, खाया वाचून रागा रागा गेलं, बाहेर निघून गेलं, दारू पिऊन आलं काय?
तो?
होय,
अहो प्रे प्रेमाने
तर
अहो तुम्हाला आणायला लावलं होतं का पाजून आणायला लावलं होतं?
बोला. मग आता हे करायचं का? आम्ही घेऊन आलोय.
हो हो बाई, ज्याचं करावं बरं तिथं आम्ही घेऊन आलो का पाजली? हा काय बोलता तुमच्या तोंडाला हाडे का बाई बोलायला?
आणि मग पाजून नाही आणली तर काय आणली?
हा हा
हाट हाट नाही मग काय, हाट नाही मग काय?
हो, मी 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 सांगतो त्याला कोणी पाहिली. त्याला भेटला रामभाऊ, हे होता
हा
बघा ऐका
टेन्शन मध्ये, आणि रामभाऊने त्याला पाजली.
आणि
त्या
काय बाई, अहो तुम्हाला तरी लाज वाटाय पाहिजे होती पियाला.
खरा मित्र रामभाऊ.
ऐका ऐका ऐका,
होय होय बया,
आज आज मला कुठं नेल?
पाहिलं का? अहो अशाने प्रपंच जुळेल जाय ना तुमचा.
हा. अहो पण ह्यांना लाज वाटली पाहिजे कवाच नाही पहिल्यांदाच मी बघितलंय बाई यांचं रूप असं.
अहो आता सावरून घ्या, आणलंय आम्ही त्यांना.
आता
तुम्ही सांगा खरं तर रामभाऊ खरं आपले फ्री टेन्शन औषध दिले औषध
आता त्यो त्यो पळाला नसता, त्याला जोड्याने मारला असता का हो बापूराव?
नाही मग अरे बाई बोलते तुम्ही काय बाई,
तुम्ही उगा दिला हाकलून.
अहो पण तुम्हाला मी आणायला लावलं होतं.
आणि मग आणलं ना बाई आम्ही.
हो, घेऊन आलोय चांगला.
हा? अहो असं कुठं?
अरे काय आरडा ओरडा चाललाय तुमचं काय?
अहो हे नवरा नवरा
अहो
अरे तू कसं काय प्याला?
बायकोची.
तू तर काय पेत नाहीस कधी.
अहो सकाळी मी आपल्या रागा रागा म्हणलं टाइम लागला अजून स्वयंपाकाला, एवढं कांदा चिरून द्या म्हणलं. हा राग राग निघून गेले.
ऐ दारू पिऊन वाटोळ करून घ्यायची का तुला?
हा गेलं तर गेलं बाहेर पिऊ जाऊन दारू पिऊन आले.
कशाला पितो र?
हा
मग नुसतं बायको बोलल्या बोलल्यापासून दारू प्याला काय तू?
बघा ना तर
मग काय झालं, घरातलं काम करायचं होतं ना, का लोकांचं करायचं होतं पुढे जाऊन काम करून?
अरे अरे संजू, याची बायको रोज हानती सकाळ
पाटील
मग
संध्याकाळ,
हा
तरी मी जातोय,
मला सांग,
तरी तरी त्याला राग येत नाही.
अजिबात नाही.
तुझ्याच घरातलं काम होतं ना, तुलाच जेवायचं होतं ना, मग कांदा चिरला म्हणून लय मोठा काय डोंगर उचलून आणला काय तो?
काय का असं करावंच लागतं.
हे दारू परत जर प्याला ना, तुला सांगतो गावात सुद्धा नाही राहून दे तुला, दारू नाही प्यायची परत.
पाटील पाटील आठवड्यातून तुमची बायको तुम्हाला किती वेळा हानती?
ते आता इथं उघड करू का?
नाही नाही, म्हणजे सगळ्याच्या घरात होतं का नाही?
हा का याला काय लाज आहे?
हा होत, प्रत्येकाच्या घरात होतं.
हा.
मला सुद्धा कांदा चिरावा लागतो, असं काय नाही तसं.
हो.
मग याला काय झालं?
आज
आणि तुम्ही सुद्धा जास्त बोलणं चुकीचं असतं. नवऱ्याला कसं गोडीत प्रेमाने घ्यायचं, बोलायचं नाही जास्त.
अहो पण मला काय माहिती एवढा राग येईन म्हणून. मी प्रेमानेच बोलले होते.
हा
मला सांगा पाटील, आज मी दहा वाजता गावातून काम करतो, मग घरात कोणला पाहिजे आल्या ज्या वाढ बाहेरला निघून
गरज दोघांना पण असती, तुला गरज होती म्हणून लग्न केलं ना तू.
आज दया नाही आणि
हा
हा ए दायावाल्या मायावाला मग ठोकीन चांगला.
आज माया बी नाही.
चल याला घरात घेऊन घरात घेऊन जा तुम्ही.
अहो गं, असं हाना
पहिले पहिले
हा नाही
की चांगलं जरा, हाना की, हा
हाण हाणू नका, हाणू नका,
हाणू नका, ती
हाना की चांगलं.
हाणू नका परत.
उतारल्यावर येऊन जाग्यावर ते आता नशेत आहे म्हणून
हा असं कुठं असं होय, रागा
हा
थोडा वेळ होईल त्याला.
रागा गेलं आणि पिऊन आलं.
त्याला
जा घरात जाऊन पड,
पण
त्याला
याला आहे ना पाणी थोडस असं कपाळावर त्याच्या
जागा वर.
नाही नाही नाही,
असं चिपा येईन जाग्यावर.
चांगलं टिपाडातच
गार पाण्याची आंघोळ घाला त्याला.
जाऊ द्या घरात.
हा जार जारचं पाणी वाचा, जारचं जारचं.
टाकीतच तिथे ढकलून.
चांगलं गार पाणी वाता म्हणजे जागेवर येतो.
आज
नीट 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 त्याला.
असं पुन्हा झालं.
हा झालं. जा.